फार चांगल्यापैकी मी किती शाणा आहे आणि उरलेले माझ्या शहाणपणाशी जुळू शकत नाही हे त्यांनी दाखवून दिलं। त्यांनी अधिवेशन आम्ही घेतो, यांनी जे विचारलं पाहिजे बा तुझा इश्यू काय आहे तो सांग, तुझ्या पोटलीमध्ये काय आहे ते सांग, ते न विचारता काय अजेंडा राहणार हे सगळे विरोधक सांगायला लागले। कमिशन जे आहे त्या दृष्टीने असणारं हेल्पलेस आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय। ते म्हणजे आजची जी काही माझी उलट तपासणी झाली ती एक उलट तपासणी संभाजी महाराजांची असणारी समाधी, त्याचं देखभाल करणं, ती ग्रांट कोणाला दिलेली आहे कोणाला दिलेली नाही, ती शिवाळेंना दिलेली आहे की गोपाल ह्यांना दिलेली आहे, अशाच वरती असणारा विरोधी जे होते त्यांनी असणारा प्रश्न करत इंटर हे घेतला। दुसरं जे होते ते असणारे संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे यांच्या बाजूने होते
फ्रेम भेटते.
आणि भारत पाटणकरांचं जे मध्यंतरी स्टेटमेंट होतं त्या माध्यमातून मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे हे दोघेही नाहीत अशी परिस्थिती आहे। तेव्हा कमिशनला असणारा सुप्रीम कोर्टाचं ॲफिडेविट पुणे एस पीने दाखल केलं होतं की ज्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे ह्या दंगलीचा ठपका जो आहे तो ठपका मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे यांच्यावरती ठेवला होता आणि सुप्रीम कोर्टाचं बेंच जे होतं त्याला आश्वासन दिलं आश्वासन दिलं की आम्ही ह्या दोघांना एरेस्ट करू। मिलिंद एकबोटे हे एरेस्ट झाले नाही झाले पण संभाजी भिडे एरेस्ट झाले नाहीत, इथपर्यंत येऊन ते ठेपले अशी असणारी परिस्थिती आहे। अजून मी असं म्हणेन की एक दिवस अजून लागेल त्या सगळ्या ह्याच्यामध्ये। सरकारी पक्ष ज्यावेळेस येतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की जे कमिशन अपॉइंट झालेलं आहे त्याच्यातलं खरं कामकाज त्या ठिकाणी सुरू होईल असं मी त्या ठिकाणी मानतो। आता असणारं आपली बाजू बरोबर असंच करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे।
सर हां,
पुढची उलट तपासणी कधी असणार आहे? एकवीस.
पुढची एकवीस ऑक्टोबरला आहे।
खूप कमी कालावधीत अहवाल सादर करा अशा सूचना होत्या तत्कालीन सरकारच्या. चार वर्ष झालं पण काही समोर येत नाही.
ते माझं म्हणणं असं आहे की तीन वर्ष ते तर कोविडमध्येच गेले. कारण मी अगोदर असताना मुंबई ज्यावेळेस कामकाज चाललं त्यावेळेस मुंबईमध्ये होतो, कमिशननी कामकाज सुरुवात केलं नाही असं नाही। त्याच्यानंतर मग असणारा जे ऑफिस देण्यात आलं होतं ते ऑफिस काढण्यात आलं, तुम्हाला नवीन ऑफिस देऊ, मग ते ऑफिस पुण्याला हलवण्यात आलं आणि त्याच्यानंतर असणारा कोविड झालेला आहे। आता कोविड नंतरचं जे आहे त्याची सुरुवात आता असणारं झालेली आहे, बऱ्यापैकी झालेली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन। वाइंडिंग अपच्या एंडलाच असणारं कमिशन आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे।
त्याच्यामुळे कामकाजाच्या संदर्भातलं मी एवढंच म्हणेन की कोविड नसतं तर आतापर्यंत ते संपलं असतं।
रश्मी शुक्ला अजूनही अ, हजर झालेल्या नाही आहेत. काही अ, माहिती त्या संदर्भात?
नाही, मला अजून माहिती नाही.
बर.
भिडेंना आयोगासमोर बोलवलं जात नाही, त्यानंतर भिडे भिडेंना आयोगासमोर बोलवलं जात नाही, अटक सुद्धा त्यांना झाली नव्हती मधल्या काळात.
संभाजी भिडेंना आयोगासमोर.
आता भिडे जे आहेत
ते आता असणारं माझं आमचं आमचं जे क्रॉस घेण्याचं जे आहे ते आम्ही तिघा जणांची क्रॉस मी मागेही म्हणालो होतो की मुख्यमंत्री त्यावेळेसचे असणारे देवेंद्र फडणवीस आहेत, दुसरे मलिक जी आहेत की जे चीफ सेक्रेटरी होते, आणि तिसरं एस पी ग्रामीण। कारण का शेवटी या कमिशनचं जे काम आहे ते कोणाला शिक्षा देण्याचं काम नाही आहे, पण नेमकं घडलं कसं, कोणी घडवलं आणि यापुढे कसं थांबवता येतील हे त्यांचे टर्म ऑफ रेफरन्स आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय। आणि म्हणून ह्या महत्त्वाच्या व्यक्तींचा असणारं साक्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कमिशन समोर पूर्ण चित्र होईल असं मी त्या ठिकाणी मानत नाही।
सर
सर, दोन दिवसापूर्वी भिडेंनी पुन्हा भीमा कोरेगावच्या परिसरामध्ये बैठका घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये अनेक त्यांच्या बैठका सुरू आहेत. खरं तर राज्य
सरकार आहे तर सरकारच त्यांचं आहे, नवीन काय आहे त्याच्यामध्ये?
सर मराठवाड्यात खरं तर अनेक वर्षानंतर पहिल्यांदा मंत्रिमंडळाची बैठक होते. मराठवाड्याला अपेक्षा लागल्या तर दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा, कारण पाऊस तुम्ही स्वतः बघितले सर, मराठवाड्याच्या एकाही जिल्ह्यात पुरेसा पाऊस नाही आहे. काय सरकारकडनं तुमच्या अपेक्षा आहेत आहेत मराठवाड्यात आता बैठक होते, काय मराठवाड्याला दिलं पाहिजे सरकारनं?
ते माझं म्हणणं असं की दुष्काळाची चर्चा करण्याच्या ऐवजी आम्ही मध्यंतरी असताना म्हणालो होतो आणि दुर्दैवाने असताना मा-, मा-, मराठवाड्यातली जनता त्याच्याकडं काळजीपूर्वक बघत नाही अशी असणारी परिस्थिती आहे। उकाईचं धरण आहे, उकाईच्या धरणामध्ये नाईन्टी टी एम सी पाणी आहे, म्हणजे एकशे वीस टी एम सी पाणी आहे। जळगाव आणि परिसराला फक्त असताना वीस टी एम सी पाणी लागतं। नव्वद टी एम सी पाणी गोदावरीचा स्लोप आपण असताना बघितला तर ती वेस्टर्न घाटमधनं असणारा उगम होते आणि ईस्टर्न बॉर्डरकडे त्या ठिकाणी जाते, म्हणजे तिचा फ्लो वेस्टकडून ईस्टकडे आहे। आम्ही असताना मराठवाड्याच्या जनतेला असताना म्हणालो की कल्पकता असल्याशिवाय मराठवाड्याचा दुष्काळ मिटणार नाही। हा जो नव्वद टी एम सी पाणी वेस्ट जाते आज, दरवर्षी नव्वद टी एम सी पाणी हे सुरत मार्फत समुद्रामध्ये जातं, त्याचा उपयोग होत नाही। तेच टी एम सी पाणी वळविण्यात आलं मराठवाड्याकडे, जे म्हणजे काही भाग अहमदनगरकडे आणि काही भाग हा असताना मराठवाड्याकडे वळवण्यात आला तर दुष्काळाची परिस्थिती त्या ठिकाणी संपेल अशी असणारी परिस्थिती आहे। त्याच्यामुळे आम्हाला अमुक द्या हे द्या त्याच्यापेक्षा स्थायी ज्यांच्याकडे प्लॅन आहे अशा मराठवाड्याच्या जनतेने पाठीमागे उभे राहिले ते त्यांचा दुष्काळ कायमचा मिटू शकतो अशी परिस्थिती आहे।
इंडिया अलायन्सनी एक यादी जाहीर केली आहे, ज्यात त्यांनी असं सांगितलं की त्यांनी काही अँकर्सवर बहिष्कार टाकलेला आहे. याबाबत तुमचं अ, काय मत आहे?
ते प्रत्येक पक्षाने आपापला निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती नो कॉमेंट्स।
इंडिया अलायन्सनी तुम्ही अपेक्षित ठेवलं होतं की तुम्हाला बोलवलं जाईल, पण बोलवलं नाही।
नाही पण
उद्धव ठाकरेंनी तुमची बाजू मांडली का? काय पुढं आहे?
त्यामुळे आपण आता उद्धव ठाकरेंना विचारा,
सर, मॅडम
तुमच्यापर्यंत काही निरोप आलेत का?
माझ्याकडे काही निरोप नाही।
काँग्रेस उद्धव ठाकरेंकडे ती जबाबदारी दिली असं सांगताना दिली. काँग्रेस जे आहे इंडिया आघाडीमध्ये आपणाला सामील करून घेण्यासाठी उद्धव ठाकरेंकडे जबाबदारी दिली अशी माहिती दिली.
उद्धव ठाकरेंकडे जबाबदारी दिली आहे.
काँग्रेसवाले पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, त्यांचे अध्यक्ष कोण आहेत?
बाळासाहेब थोरात.
अध्यक्षांनी स्टेटमेंट करावं ना।
सर, मॅडमचाच प्रश्न कंटिन्यू असा आहे की प्रश्न तो त्यांनी एक ऑफिशियली लिस्ट काढली, म्हणजे देशात माझ्या मते तर पहिल्यांदा आमच्या मते असं होत असावं, हिंदी न्यूज अँकरचे चौदा ते सोळा न्यूज अँकर त्यांनी निवडले आणि त्यात सांगितलं की आमच्या इंडिया आघाडीतला कुठल्याही पक्षाचा कुठलाही प्रवक्ता या अँकरच्या शोला, डिबेट शोला जाणार नाही.
जाणार नाही.
ते मी म्हटलं ना की <clears throat> आघाडी म्हणून त्यांनी निर्णय घेतलेला आहे, तो त्यांचा निर्णय आहे।
सर
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आज अ, दोन दिवस तर पुण्यात बैठक पार पडली. आज त्यांचा आज समारोप झालेला आहे आणि विषयावर चर्चा झाली, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असेल किंवा राम मंदिर किंवा इतर अनेक विषयांवर.
तुम्हाला सगळ्यांना एंट्री मिळाली का?
नाही, ते दोनशे सहासष्ट लोक निमंत्रित होते.
काही माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला एंट्री जर नसेल तर ते काय घडलं काय माहिती, आपल्याला काय माहिती, स्पेक्युलेट करत बसा। जसं मोदीने अधिवेशन घेतो असं म्हटल्यानंतर विरोधीवाले अजेंडा ठरवायला लागले, हा अजेंडा असेल, हा अजेंडा असेल, तर त्यांना असं वक्तव्य करू द्या, मग आपण बोलू त्याच्यावरती।
संसदेचं अधिवेशन सुरू होते सर, अचानक बोलवलं अधिवेशन आहे ना, कुठलाही अजेंडा दिला गेलाय खासदारांना. वन नेशन वन इलेक्शन अशा अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत जे तर्कवितर्क आहेत.
मी काय म्हणालो मी काय म्हणालो की त्यांनी फार चांगल्यापैकी मी किती शाणा आहे आणि उरलेले माझ्या शहाणपणाशी जुळू शकत नाही हे त्यांनी दाखवून दिलं। त्यांनी अधिवेशन आम्ही घेतो, यांनी जे विचारलं पाहिजे बा तुझा इश्यू काय आहे तो सांग, तुझ्या पोटलीमध्ये काय आहे ते सांग, ते न विचारता काय अजेंडा राहणार हे सगळे विरोधक सांगायला लागले।
साताऱ्यामध्ये दंगल झाली सर, खरं तर दोन ठिकाणी दंगल झाली साताऱ्यामध्ये आणि जे स्टे स्टेटसवरून हा सगळा वाद सुरू होता. तपासानंतर ते
दुर्दैवाने मी असं म्हणेन की माध्यमांनी एक गोष्ट केली नाही। पहिली दंगल जी झाली त्या पहिल्या दंगलीतला असणारं एस पीने फॉरेन्सिक लॅबॉरेटरीमार्फत आणि चौकशीमार्फत कोणाचा मोबाईल हॅक झाला आणि हॅक करून पोस्ट कुठची व्हायरल करण्यात आली याचा असणारं लेखी पत्र आणि माहिती पोलीस खात्याने दिली अशी असणारी परिस्थिती आहे। तिला जर वायडर पब्लिसिटी मिळाली, तिला जर वायडर पब्लिसिटी आपल्या चॅनलमधनं मिळालं तर मी असं म्हणेन की यापुढचे दंगली थांबतील, कारण का ही घडवलेली दंगल आहे। ज्यांनी हॅक केला हा मुस्लिम नाही आहे आणि ज्याचा फोन हॅक झालेला आहे तो मुस्लिम आहे अशी परिस्थिती आहे। त्याच्यामुळे क्लिअर आहे की हिंदू मुसलमानांमध्ये दंगल व्हावे असाच हेतू त्या ठिकाणी दिसतोय।
सर, विद्यार्थ्यांच्या बाबतीतला एक प्रश्न होता. विद्यार्थ्यांच्या हा कंत्राटी भरतीवरती
ते माझं म्हणणं आहे I S अधिकारी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरा, मंत्रिमंडळ सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरा।
सर, त्याचाच प्रश्न असा होता की अजित पवारांना विचारलं गेलं अर्थ खातं त्यांच्याकडे, तर ते म्हणाले की एका सरकारी नोकरीमध्ये खाजगी कंपन्याचे दोन ते तीन लोक काम करू शकतात. त्यावरून विद्यार्थ्यांचा रोष पाहायला मिळाला. पण कंत्राटी भरतीद्वारे पदं भरणं एम पी एस सी सारखी किती योग्य असं तुम्हाला वाटतं सर?
नाही, माझं म्हणणं असं आहे की बेसिकली शासन हे काही प्रॉफिटसाठी नाही आहे। शासन हे असणारं लोकांच्या सोयी आणि सुविधा देण्यासाठी आहे। हे जे भांडवलदारी वृत्तीचं असणारं शासन जे आलेलं आहे त्याला पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्टदार काम कॉन्ट्रॅक्टदार कर्मचारी जो आहे त्यांनी विरोध केला पाहिजे, पाडलं पाहिजे, तरच त्यांच्या असणाऱ्या सर्व्हिसेस परमनंट होतील किंवा जे अपरमनंट आहेत त्यांचे पगार तरी वाढतील अशी परिस्थिती आहे।
संघाच्या बैठकीनंतर पत्रकार परिषद थोड्या वेळापूर्वी घेण्यात आली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार चौदा नंतर खऱ्या अर्थानं देश उभा राहिलेला आहे. अजून पंचवीस तीस वर्ष त्यांना हवी आहे.
प्रत्येकजण हे क्लेम करत असतो की माझ्यापासूनच इतिहास सुरुवात झाला पाहिजे। तसं मला असं वाटतं की आर एस एसला सुद्धा असं वाटतं की आमचं आमचं सत्ता आली तिथूनच देशाला लिबरेशन मिळालं। त्या प्रत्येकजण क्लेम करत बसेल, लोकांनी ठरवायचं आहे खरं आहे की खोटं आहे।
सर, छत्रपती औरंगाबादचं जे नाव होतं छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं होतं शहराचं, आता पुन्हा एक गॅझेट काढण्यात आलं, जिल्ह्याचं नाव आता छत्रपती संभाजीनगर असणार आहे. विरोधक टीका करतायत की सरकार फक्त नामकरण राहिले आणि आता इंडिया आणि भारत हाही वाद सुरू झाला.
ते ते माझं म्हणणं असं आहे की ते उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंग मुख्यमंत्री असताना त्यांनी उत्तर प्रदेशच्या असेंब्लीमध्ये एक ठराव मंजूर केला होता आणि तो माझा मंजूर केलेला ठराव असा होता की आत्ता जे आहे इंडिया that is Bharat, त्याच्याऐवजी त्यांनी असं म्हटलं होतं भारत that is India, असा असणारा त्यांचा ठराव होता, पारित झाला होता। त्याला त्याला विरोध कोणी केला असेल तर याच भारतीय जनता पक्षाने त्याला असणारा विरोध केला। आणि आज आपण बघत असाल की चोराच्या उलट्या बोंबा चाललेल्या आहेत की त्यावेळेस मुलायम सिंगनी केलेल्या ठरावाला विरोध आणि आज आम्ही भारत हे वापरायला लागलोय। दुर्दैवाने एक गोष्ट आपण लक्षात घेतलेली नाही की संविधानामध्ये दी प्रेसिडेंट ऑफ इंडिया असं म्हटलेलं आहे आणि प्रेसिडेंटचं जे लेटर हेड आहे ते प्रेसिडेंट ऑफ भारत असं जे आहे ते चुकीचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय।
यांना तोडमोड करण्याचं आहे, बदलाव करायचा आहे, त्याच्यामुळे असणारं हे वातावरण निर्माण करतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय.
ठीक आहे sir, thank you sir, thank you.
Thank you. अरे तुम्ही तो वारंवार इंग्रजीचा किस्सा दाखवा ना.